सो आमचे ना तुम्ही फर्स्ट पार्टमध्ये बघितलं असेल की सगळे पॉईंट्स वगैरे फिरून झाले, मस्त वाटत होतं, एकदम भारी वाटत होतं. त्यानंतर इथे वरती आल्यावर ना सगळे असे घोडे वगैरे लावलेले होते, म्हणजे ज्यांना घ्यायचे त्यांच्यासाठी. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं शिवसंग्रहालय होतं, मीन्स त्यांच्या काही जुन्या गोष्टी त्या काळातल्या त्या सगळ्या इथे अवेलेबल होत्या. सो इथे एंट्री केली ना, तिथेच बघा हे तोफ आहेत.
इथे एंट्री वाटतं काहीतरी.
आता आयडिया नाही आहे की हे त्या टाईमचे आहेत का, पण जुनेच दिसत होते. पण आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दिसेलच की तिथे प्रॉपर सगळं ठेवलेलं आहे. एंट्री खूप जास्त कमी होते, 10-10 रुपये फक्त एंट्री होती.
शिवकालीन संग्रहालयामध्ये आलेलो आहे आणि याची एंट्री फी फक्त 10 रुपये आहे.
सो इथे आता सूरज एक्सप्लेन करतोय, तुम्ही बघा.
आणि मी आता फक्त स्टार्टिंगचं थोडंसंच पॉईंट बघितलं आहे, त्याच्यामध्ये असं दिसून येतं म्हणजे खूप अशा जुन्या गोष्टी आहेत. लाईक इकडं फिरतायत ना, हे नाणे आहेत त्या काळातले, हे पण इकडे नाणे आहेत. अशा एकदम खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. आणि त्या काळातले हे भांडे आहेत वगैरे आहेत इकडे. आणि इकडे शिवाजी महाराजांनी म्हणजे दुर्ग बनवलेले आहेत आणि त्यांचे बांधकामं वगैरे करण्यासाठी जो खर्च केलेला आहे ना, तो त्याचा तपशील लिहिलेला आहे. तर त्या काळातला तर त्या सगळ्या तपशील इकडे लिहिलेल्या आहेत. प्लस इकडं त्या काळातले हे भाले आहेत, बिचवे आहेत, खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या काळाच्या. हे जे कोरलेलं आहे हस्तिदंतामध्ये कोरलेलं आहे, हस्तिदंतामध्ये बनवलेलं आहे, खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. आणि याची मला 10 रुपये एंट्री फीज आहे ना, खूप कमी वाटते, म्हणजे अजून जास्त घ्यायला पाहिजे त्यांनी एंट्री फीज, कारण की खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे ही. याच्यासाठी फक्त 10 रुपये घेत आहेत, त्यांना मेंटेन करण्यासाठी मला नाही वाटत 10 रुपयामध्ये होत असेल त्यांचं सगळं मेंटेनन्स. तलवारी आहे तिकडे, जुन्या काळातल्या तलवारी आहे तिकडे, तिथे पण जुन्या काळातल्या तलवारी आहेत. ते आहेत,
हे शिवाजी महाराजांचं
हे पण त्याच काळातले कपडे आहेत त्यांचे,
पाय एवढे मोठे, शूज बघ एवढे मोठे.
हे वाटत आहे मला त्या काळातलं. हे सर्व हे आहे टोप, ही टोपी आहे, तलवारी आहेत, म्यानामध्ये ठेवलेल्या तलवारी. आणि हे पुढे कवच जास्त त्यांनी हातात घालण्याचे हँडल्स आहेत. इकडेच आहे शिवाजी महाराजांच्या जीवनातल्या काही गोष्टी. इकडे जिजामाता त्यांना लहानपणी गोष्टी सांगत होत्या, श्रीरामाच्या, रावणाचा वध कसा केलेला होता त्या गोष्टी आहेत लहानपणाच्या. हे अजून या गोष्टी अर्जुनाच्या वगैरे, अर्जुन आहे, हे त्यांचे लहानपणीचे पराक्रम वगैरे दाखवलेले आहेत इकडे. अजून इकडे काही अवजारं ठेवलेले आहेत. इकडे त्यांनी शपथ घेतलेली होती तोरणागडावरती. थांबवलं असं ये
इकडे आतमध्ये पण आहे बाबा.
हे एवढं घ्यायची गरज नाही, इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना.
आता हे एवढं इम्पॉर्टंट हे बाकीचं घेतलंय.
तोफ आहे ना?
ही तोफ आहे, त्या काळातली तोफ. इकडे ढाली आहे, भाले आहे, इकडे ढाल आणि तलवार आहे. हा आहे बिछवा. इकडे तलवार, इकडे तलवार आहे.
नाही हात लावायचं, do not touch.
आणि तलवार आहे. तलवार बघा केवढी मोठी आहे. धनुष्यबाण आहेत वरती. वेगळे वेगळे अवजार आहेत त्या टायमाचे, म्हणजे आपल्याला याबद्दल खूप कमी माहिती असेल. बघा अवजार कसं आहे. हे मध्ये याला असं पकडून मारायचं, इकडं असं पकडून पुढे मारायचं आहे.
नको.
तलवारी आहेत, तलवारींना मध्ये ब्लेड बघा, वरती वरती खालती ब्लेड आहे. दोन आधी तलवार आहे दोन साईडला. वाघनख. बाण आहेत ते.
परत आलोय आपण आता. इथे आम्ही सगळीकडे फिरून फिरून आलोय, फिरून आलोय. आम्हाला खूप जास्त भूक लागली, त्याच्यामुळे ना इथे माथेरान स्टेशन आहे, माथेरान रेल्वे स्टेशन. सो त्याच्यासमोर, त्याच्या बाहेरच, समोर नाही बोलू शकत, बाहेरच इथे स्टॉल आहे एक. सो आम्हाला खूप जास्त भूक लागली म्हणून आम्ही ना आता भजीपाव खाणार आहे.
भजी, फक्त भजी.
सॉरी, भजी खाणार आहे, <laughs> भजीपाव नाही, भजी खाणार आहे. हा, फिरून फिरून खूप पाय दुखायला लागलेत, पण मजा पण आले, कारण वातावरण इथलं मस्त आहे एकदम, म्हणजे हवेशीर आहे एकदम, थंडगार आहे. तुम्हाला पण मजा येईलच. सो अशाच आजचा दिवस पण आमचा संपणार आहे. डिनरला काय आहे ते दाखवतेच मी तुम्हाला. लंच नाही दाखवू शकली, खूप भूक लागलेली स्विमिंग पूलमधून आल्यावरती, त्याच्यामुळे बरोबर खाऊन घेतलो आणि मग निघालो लेकला वगैरे. मग आता भजी खाऊन घेतो. वाजलेत समथिंग 6:30 वगैरे झाले असतील. तर खाऊन जेवायला तर टाईम आहे, तर एवढं चालत चालत थोडं पोचू, मग मग थोडं रिलॅक्स करू. तर हा बोलतोय की परत स्विमिंग पूलमध्ये ह्याला जायचं आहे. सो खाऊन नाही जाणार?
आता खाऊन नाही जाणार मी स्विमिंग पूल. हां.
ओके, खाऊन नाही जाणार आहे आम्ही. सो रेस्टच करू आणि मग उद्या सकाळी लवकर निघू. आणि हां, अजून एक गोष्ट कळाली, जर इथे तुम्ही आलाय तर माथेरानवरून सकाळी 8ची ट्रेन आहे, नंतर 9:10ची ट्रेन आहे, 9 वाजून 10 मिनिटाची ट्रेन आहे, त्याच्यानंतर 11:35ची ट्रेन आहे आणि नंतर मग 2ची वगैरे ट्रेन आहे. सो लवकर निघाला तर 9:10ची ट्रेन भेटेल तुम्हाला, नाहीतर मग 11:30ची ट्रेन भेटेल. सो तसं तुम्ही जाऊ शकता, नाहीतर परत इथून तुम्हाला घोडा किंवा इथे खायला बसलो की इथे हे आपले मंकी लोक येतात, तर त्यांच्यापासून वाचायचं. आज सो लवकर निघाला तर 9:10ची भेटेल, त्याच्यानंतर मग 11:30ची, नंतर लेटच होईल तुम्हाला. अदरवाईज सॉरी, तेच बोलत होती. असे टांगा गाडी पण आहेत अवेलेबल. आम्ही त्यांची प्राइसिंग वगैरे विचारली नाही आहे, पण बघू उद्या विचारलं तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. आणि इलेक्ट्रिक ऑटो आहेत, परत घोडा आहे, त्याच्यावरून तुम्ही जाऊ शकता. तो जर तुम्हाला पैसे वाचवायचे असतील, पण ट्रेनचे पण तसे द्यायलाच लागतात, पण ट्रेन कसं चांगलं आहे, सो तुम्ही इझिली जाऊ शकता व्यवस्थित घोड्यावरती वगैरे जाण्यापेक्षा. सो आमची भजी रेडी होतात, खाऊन झालं की भेटतो. Bye bye. ही जी मी भजी घेतली ना, दिसायला तर छान होती, पण प्लीज जास्त ट्राय नका करू तिकडचं खायचं, कारण ना त्यांचं बेसन वगैरे एवढं विचित्र होतं ना की आम्हाला ते आवडलंच नाही.
सो आता रात्रीचे जेवणाची टाईम झाले.
सो Do not try हा प्लीज, पोटाची काळजी असेल तर.
सो आज इथे वरती ना ह्यांच्याकडे थोडंसं कॅन्टीन टाईप आहे, नॉर्मल कॅफेटेरिया बोलू शकतो आपण.
कॅफेटेरिया.
पाठीमागे खूप जास्त नाही, अजून एक कपल आहे इथे, ते बसलेत आणि आम्ही आहे. तर जेवणामध्ये काय काय बघू सांग.
सूप आहे, इकडं बटाट्याची भाजी आहे, फ्लॉवर बटाटा आहे, हे डाळ आहे, हे पनीरची भाजी आहे,
आणि पराठे आहेत ना.
पराठे.
सो आम्ही आता पटापट जेवण घेतो, गरम आहे तोपर्यंत, नाही तर थंड होईल. Okay, bye bye.
आज आहे Third day आणि आम्ही लो आहे माथेरान स्टेशनवरती. बोल.
आता आम्ही चाललो आहे घरी निघण्यासाठी चाललो आहे आता. तर माथेरान स्टेशनवरनं पहिली ट्रेन असते, आम्ही आधीच निघालेलो, पहिली ट्रेन आमच्या समोरनंच गेली जस्ट. तर मग आम्ही ठरवलेलं होतं की 9:10ची ट्रेन पकडायची. मग 9:10च्या ट्रेनसाठी आपण तिकीट्स काढलेले आहेत. तर आता थोड्या वेळ ट्रेन येईल. तर ट्रेन इकडनं फक्त माथेरानवरनं अमन लॉजपर्यंतच चालू आहे. इकडनं जरी चालत जरी गेलो, पण असं चालत जरी गेलो इकडनं तर असं मागणं ट्रॅक आहे, चालत पण 25-30 मिनटं लागतात. आपण चालत जाऊ शकतो किंवा आम्हाला ट्रेनचा थोडासा एक्सपिरियन्स घ्यायचा होता, तर मग आम्ही ट्रेनने जातो आहे. तिकीट वगैरे काढलं आहे आम्ही. 55 तिकीट आहे सेकंड क्लासचं, त्यांच्याकडे फर्स्ट क्लासचं पण ऑप्शन अवेलेबल आहे. तर मग फर्स्ट क्लासचं 95 होतं ते, आणि फक्त 90 सीट्स असतात. तो ट्रेनचं जे तिकीट काढायचं जे असतं काउंटर, तर ते थोडा वेळ आधीच चालू करतात ट्रेन येण्याच्या आधी, आणि 90 सीट्स फुल झाल्यावरती बंद करतात ते. मग आपल्याला जर तिकीट हवं असेल, ट्रेनमधनं जायचं असेल तर खूप आधीच यावं लागतं. म्हणजे काउंटर ओपन होण्याच्या आधी आपला नंबर लागला पाहिजे, नंतर गर्दी असते. सकाळी तरी एवढी गर्दी नसते रिटर्न जाण्यासाठी किंवा येण्यासाठी, पण नंतर 11 नंतर सगळ्या ट्रेन फुल असतात, फुल मोठी लाईन लावावी लागते.
11:30.
तर मग आपल्याला ट्रेनने जर ट्रॅव्हल करायचं असेल, कारण की माथेरानला आलो आणि आपण ट्रेनने ट्रॅव्हल नाही केलं, ठीक आहे, तर मग आपला तो एक्सपिरियन्स आपण विचार करत राहतो की ट्रेननेच ट्रॅव्हल नाही केला, ठीक आहे, तो एक्सपिरियन्स आपला खराब नाही व्हायला पाहिजे. म्हणून एकदा तरी ट्रेनने ट्रॅव्हल करा, वेगळी मजा आहे.
ट्रेन ट्रॅव्हल करायचं.
छोटासा ट्रॅव्हल टाईम आहे, 10-15 मिनटाचा टाईम आहे, बट मजा घ्या ट्रेनची पण.
ओके, बाय बाय. ट्रेन आली की दाखवतो. काय मज्जा चालली ट्रॅकवरून, फुल एन्जॉय करतात ते लोक. हे बघा, तुटलंय का? हो, तुटलंय.
ठीक आहे, दिसेल तरी पण.
गाडी चालू केली ना तू? अजून नाही केली?
नाही, आता उतारायचं, गाडी चालवायची गरजच नाही, चालूच नाही झालं.
म्हणजे आपोआप जाते.
ते चढत नाही ना बाबू, सगळं उतारच आहे.
इकडे काय असं दाखवायला सगळं वाईट झालंय.
रस्ताच दाखवायचा.
बापरे, माकडे, तुम्ही फोन ठेवते जरा आतमध्ये. घेतलं मी. जास्त जवळ झालं का वाटतं. बघ कसं फास्ट झाला.
तो फास्ट चालत नाही.
हा जीपवाला ना.
तो म्हणजे जुना जुना होता ना, तेव्हा फक्त मारुतीचाच चालायच्या गाड्या.